महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं मतदान जे आहे ते 20 नोव्हेंबरला होते. आपण सातारा जिल्ह्यातील सध्या कराड शहरातील दृश्य पाहत आहे. कराड दक्षिणमध्ये एकूण 342 मतदान केंद्रावर मतदानाचं साहित्य घेऊन जाण्यासाठी कर्मचाऱ्यांची आज सकाळपासून गर्दी झालेली होती. एकूणच कराड दक्षिणेत 3,15,000 मतदार आहेत, ते आपला मतदानाचा हक्क उद्या बजावणार आहेत. प्रशासनाच्या वतीने आज सकाळपासूनच मतदान केंद्रावर जाणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं. कशा पद्धतीनं मतदान प्रक्रिया राबवायची या संदर्भात माहिती दिली गेली. त्यानंतर मतदानाचं जे साहित्य आहे ते मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं आहे. एकूणच गेली 15 दिवस कराड दक्षिणमध्ये मोठा प्रचार जो होता तो प्रत्येक पक्षाच्या वतीने जोरदारपणे करण्यात आला होता. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण हे कराड दक्षिणचे सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी सतेज उर्फ बंटी पाटील हे कराड शहरात दाखल झाले होते. तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारासाठी अमित शहा तसेच देवेंद्र फडणवीस यांनी कराडला हजेरी लावली होती. असे एकूणच दिग्गज नेत्यांनी आपापल्या उमेदवाराला निवडून आणण्याकरता मोठ्या प्रचार सभा कराडात घेतल्या होत्या. मात्र 3,15,000 कराड दक्षिणमधील सुज्ञ मतदार राजा आपलं जे बहुमूल्य मत आहे, लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा कशा प्रकारे वापर करणार आहे, कोणत्या नेत्याला कराड दक्षिणमध्ये ते सत्तेच्या चाव्या देणार आहेत आणि कोणाला झटका देणार आहेत कराड दक्षिणमध्ये, हे आता 23 तारखेला जरी स्पष्ट होणार असलं तरी कराड दक्षिणमधलं राजकारण आहे ते मोठं तापलेलं आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं लक्ष कराड दक्षिणेकडे लागलेलं आहे, कारण हा कराड दक्षिण आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. सतत 35 वर्षे या ठिकाणी काकांनी हा गड अबाधित राखलेला होता आणि त्यानंतर सलग 2 टर्म सध्या माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी मारलेला आहे. ते आता हॅट्रिक साधणार का किंवा डॉक्टर अतुलबाबा भोसले या ठिकाणी जिंकणार, हे आता पाहणे 23 तारखेला औचित्याचे ठरणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
कराड दक्षिण मतदारसंघात वाहतूक व्यवस्थेला 3 ठिकाणी नियोजन करण्यात आलं आहे. गोडाऊन ते काळवे रस्ता आणि बेदा चौक ते पंचायत समिती रस्ता आणि गोडाऊन ते बस स्टँड रस्ता, असे एकूण 57 ST buses, एक मिनी बस, 5 जीपची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि लोकांना वेळेत पोहोचण्यासाठी पार्किंगची 3 ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे.